जाओ ना, ये मामा होगा.
दफनभूमी केअरटेकर रमेश शिंदे. एक घटना घडलेली आहे तहसील पोलीस ठाण्याअंतर्गत, नेमकी काय ती घटना आहे, काय?
काल रात्री 10:30च्या सुमारास तहसील पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गांधीबाग गार्डन म्हणून एक विभाग आहे, त्या एरियामध्ये 10:30च्या सुमारास दोन व्यक्ती आहेत, तर त्या व्यक्तींना काल हत्यारांनी मारण्यात आलेलं आहे आणि त्यांचा त्याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे. जे दोन व्यक्ती आहेत मयत झालेले, त्यातलं एकाचं नाव आहे दीपक राजेश राठोड आणि दुसऱ्याचं नाव आहे रवी राजेश राठोड. अशा दोन व्यक्तींना काल मारण्यात आलेलं आहे.
मॅडम, हे सगळे भाऊ आहे, काय कामधंदा करायचा, हत्या मागच्या कारण आतापर्यंत काय निष्पन्न झाला आहे, आरोपी कोण आहे, काय माहिती?
आणि आरोपी कोण आहे?
काल आम्ही जो तपास केला त्या तपासामध्ये जो या दोघांची जी हत्या करण्यात आलेली आहे त्या हत्येमागे त्यांच्या ओळखीचेच लोक आहेत आणि त्या लोकांचा पैशाचा देण्याघेण्यावरनं वाद होता आणि त्या वादातून ही हत्या करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही जे संशयित व्यक्ती आहेत त्यांच्याकडे आमचा तपास चालू आहे. आरोपींसाठी आमच्या टीम रवाना झालेल्या आहेत. काही संशयित आमच्या ताब्यात आहे आणि आमचा तपास जो आहे तो आरोपींना पकडण्याच्या दिशेने चालू आहे.
हे जे मयत आहे, काय कामधंदा करायचा, काय माहिती?
जे मयत आहेत त्यांचा महल एरियामध्ये एक बांगड्या विकण्याचा व्यवसाय होता आणि त्या व्यवसायातनं त्यांच्या पैशाच्या देण्याघेण्यावरनं आरोपी आणि जे मयत आहेत त्यांच्यात वाद झालेला होता काल रात्री 10:30च्या सुमारास तहसील हद्दीत.
आरोपी मयतचे काही दूरचे नातेवाईक किंवा खास ओळखीचे असे आहेत का? आणि वाद बऱ्याच दिवसापासून सुरू होता.
एकाच समाजाचे आहेत आणि व्यवसायी एकच होता आणि व्यवसायाच्या पैशाच्या देण्याघेण्यावरनं त्यांचे वाद झालेले होते आणि त्या वादातून ही हत्या झालेली आहे.